श्री स्वामी समर्थ. मी योगेश विलास रासकर, राहणार मुंडवा, कीर्तने बाग, पुणे. मी दिंडोरी येथे 6 महिन्यापूर्वी आलो होतो सेवेसाठी. त्यानंतर gurupith ला मी सेवेला आलो. परमपूज्य मोरेदादा आणि gurumauli यांच्या हॉस्पिटलची माहिती मिळाली. यूट्यूबवर बरेचसे सर्चेस करून रिझल्ट, फीडबॅक्स माझ्या मिसेसनी मी सर्च केले, वाचले, ऐकले आम्ही आणि त्यानंतर ठरवलं की स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवून मी इथं आलो. मी 10 दिवसाची सेवा घेतली आहे. कटिबस्ती, जानुबस्ती, हृदयबस्ती, शिरोधारा, स्नेहन, स्वेदन. येथील कर्मचारी खूप प्रेमळ आणि चांगली सेवा केली त्यांनी आमची. जेवणाची व्यवस्था खूप छान होती. फरक पडलेला आहे खूप बऱ्यापैकी, पण आता इतक्या वर्षाचा त्रास आजार आहे, तो हळूहळू थोडा कव्हर होईल. यासाठी थोडेसे पथ्य पाळावे लागतील. थोडंसं 2-3 महिन्यासाठी गोळ्या, औषधं जे काढे डॉक्टरांनी सजेस्ट केलेले ते घ्यायला लागतील पूर्णपणे. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून पूर्ण जे डॉक्टरांनी काउन्सिलिंग केलं आहे ते फॉलोअप जर घेतलं तर 100% माणूस यातनं बरा होणार आहे. आणि सर्वांना विनंती आहे की बाबा मोरेदादा आणि gurumauli यांच्या जनकल्याण योजनेचा सर्वांनी लाभ घ्या, त्यात सामील व्हा आणि स्वामी सेवक जोडत चला इथनं पुढे. श्री स्वामी समर्थ.